दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. कोकणामध्ये वेंगुर्ल्याला मी गेलो होतो. वेंगुर्ल्याला गवळीवाडातील लोक मला भेटले होते. आज गणेशोत्सवानिमित्त काल आम्ही शासन निर्णय जाहीर केला. वेंगुर्ल्याचा गवळीवाडा मात्र आता फ्री होल्ड झाला, त्याच्यावरचे बंधन हटले. तसंच नागपूर आणि अमरावती विभागातील मोठ्या प्रमाणावर जे सरकारी जागेवर लोक राहतात, अनेक झोपडपट्ट्या आमच्या सरकारी जागेवर आहे, त्या नजूल जागेवर आहे. या सर्व घरं कायदेशीर करण्याकरता पुढचे एक वर्ष नजूलच्या जागावर बसलेल्या घरांना त्यांच्या घराचे मालकी पट्टे देण्याकरता एक वर्षाची मुदतवाढ दिली गेली आहे. आणि आता आम्ही या वर्षभरामध्ये या नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये जेवढे काही नजूलच्या जागेवर सरकारी घरं असतील त्या सर्वांना पट्टे वाटप करणे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींची घरांची योजना या सर्व घरांना देण्याचा निर्णय गणेशोत्सवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्रीजी आमच्या सरकारने केलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सूचना दिल्या होत्या, मला सूचना दिल्या होत्या आणि महसूल खात्याने आता हे निर्णय घेतलेले आहे.